सर्वात मोठी बातमी धारावीच्या पुनर्विकासावरून महाविकास आघाडीत मतभेद वाढण्याची शक्यता आहे. एकीकडे काँग्रेस नेते राहुल गांधी आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाने विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय, तर दुसरीकडे शरद पवारांची अदानींशी असलेली मैत्री काही लपून नाही. नुकतंच शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. या भेटीत अदानींना आलेल्या धारावी पुनर्वसन प्रकल्पावर चर्चा केल्याचं बोललं जात आहे. यातच धारावीच्या संदर्भात शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी, असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी म्हटलं होतं. त्यावर आता उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका मांडली आहे. धारावीकरांना तिथल्या तिथेच घर मिळाली पाहिजेत अशी आमची कालही भूमिका होती, आजही आहे. धारावीतल्या लोकांना अपात्र ठरवून मुंबईमध्ये आम्ही एका धारावीच्या वीस धारावी होऊ देणार नाही. मुंबईची विल्हेवाट लावण्यासाठी आम्ही कुणालाही मुंबई देणार नाही. जो धारावीचा, मुंबईचा शत्रू आहे, मित्र आहे, तो आमचा शत्रू आहे, असं म्हणत ठाकरेंनी थेट पवारांवर अप्रत्यक्ष निशाणा साधला. तसेच शरद पवार मुंबईची वाट लावण्यासाठी अदानीकडे मुंबई देणार नाहीत, असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला. धारावीत राहणाऱ्या प्रत्येकांकडे रोजगार आहे. प्रत्येकाचे काही ना काही छोटे मोठे व्यवसाय आहेत. त्या व्यवसायाची सुद्धा एक सोय व्हावी, ती त्या योजनेमध्ये आणली पाहिजे. मुळामध्ये धारावीचा योग्य तो आराखडा तयार झाला पाहिजे, परंतु तो अद्यापही तयार झालेला नाही. मला असं वाटतं की या धारावीतील सगळ्या लोकांना मिठागृहात, दहिसर टोला नाका, मुलुंड टोल नाका, कुर्ला, मदर डेअरी, अन्य अशा वीस जागा आहेत. त्या जागेसंदर्भही टी डी आर काढला गेलाय. परंतु मुंबईची सर्व जबाबदारी आमची आहे. मिंधे सरकारला आम्ही मुंबईत वीस धाराव्या होऊ देणार नाहीत. बाकी ज्यांनी आपली भूमिका मांडली आहे त्यांची ती भूमिका आणि आमची ही भूमिका, असंही ठाकरे म्हणाले.